devendra fadnavis आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक करत आहेत. फडणवीस खूप भेकड निघालं, मला अगोदर फार डॅशिंग वाटायचं, अशा शब्दात मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना डिवचलं आहे.
कोणचे आमदार बोलतेत, कोणचे नाही बोलत, विरोधी पक्षाचे आमदार काय म्हणतायत, सत्ताधाऱ्यांचे काय म्हणतायत, हो द्या मराठ्यांपुढे उघडे पडू द्या, बरं होईल. आम्ही वाट बघतोय त्या अधिवेशनाची.
तुमची पण तीच मागणी आहे का?
आता बघा, आता ती आता ही माणूस आहे तो सैन्यातला, त्याच्यामुळं काय भयान माणूस, ते काही मागणी करू शकतो.
मागच्या काही दिवसांपासून राजेंद्र राऊत जे आहेत ते जास्त आक्रमक झालेत असं वाटत नाही का तुमच्याविषयी किंवा मग मराठा आरक्षणाविषयी?
सत्ता टिकवायला, पद टिकवायला, संपत्ती टिकवायला आक्रमक गरीब मराठ्यावरच व्हावं लागणार आहे त्यांना. शेवटी जसं फडणवीस सांगतील तसं करावं लागत असेल. यांना कोणाला दोष नाही, हे सगळं फडणवीस घडून आणतात आणि फडणवीसांना कळत नाही की आपण किती संपवायला लागलो. हो. हे जितके जितके आमदार बोलतील, मंत्री बोलतील, तितका तितका समाज खवळून उठायला लागला. त्यांच्या पक्षातला समाज सुद्धा मराठ्यांचा प्रचंड आता त्यांच्यात खतखत निर्माण झाली. हे आपल्या लेकरासाठी लढायला कोणी नाही. जे आमदारांना मोठं केलं, ज्या मंत्र्यांना मोठं केलं मतं देऊन, तेच आज आपल्या आंदोलनाच्या, आपल्या लेकराच्या विरोधात बोलायला लागले. यांना आरक्षण मोठं वाटायला पाहिजे, परंतु आरक्षण यांना मोठं वाटत नाही. यांना पक्ष आणि नेता मोठा वाटतो. ही सगळ्यात मोठी चूक जीवनातली फडणवीस साहेब करायला लागले. कारण हे सोपं नाही आहे. बाकीच्या समाजाचे लोक बघा की कोणत्याही पक्षात राहतील पण आरक्षणाच्या बाजूने बोलतायत, त्यांच्या त्यांच्यात विरोधात जात नाहीत आणि आंदोलनं पण करत नाहीत. हे मात्र स्वतःचा पक्ष आणि स्वतःचा पक्ष त्यांच्या आणि त्यांचा नेता आणि स्वतःची संपत्ती वाचवायसाठी जातीच्या आरक्षणाच्या विरोधात. आपल्याला मोठं आरक्षण वाटलं पाहिजे. जसं बाकीच्यांना आरक्षण मोठं वाटतं, नेता आणि पक्ष मोठा नाही वाटत त्यांना, तसं यांना वाटणं अपेक्षित होतं. आणि मराठ्यांना ते ऐकायचं होतं यांच्या तोंडून की पक्ष नेता आमच्यासाठी मोठा नाही, कोणी निवडून येऊ किंवा कोणी पडो, आमच्यासाठी ते मोठं नाही, आमच्यासाठी आरक्षण मोठं आहे, कारण आमचा करोडो गोरगरीब समाज मोठा या आरक्षणामुळे होणार आहे. हा उद्देश यांचा पाहिजे होता. परंतु आता देवेंद्र फडणवीस यांचे विचार जर चालवायचे म्हणलं यांना, तर यांना नाविलाजानं तसं वागावं लागणार आहे. नसता तो यांना झोप नाही येऊ देणार. यांना कामं दिलेली आहेत आणि काय आणि काय काय दिलेलं असेल, आता हे संपत्त्या वाचवायच्यात, त्याचं ऐकावंच लागणार आहे. नसता ते तसलंय. मला तर लय डॅशिंग वाटत होतं ते फडणवीस, पण ते इतकं भेकड निघालं, ते खोटं फशीत आहे असं माणसाला काय म्हणताय ते, केस करीन आणि जेलमध्ये टाकीन. म्हणजे हे लय सोपं राजकारण हाताळतोय तो. म्हणजे तो काय म्हणतात ना त्याला, पुरोगामी विचारानं, मुरब्बीपणानं काम नाही करत, सत्तेच्या जोरावरती आणि त्याचा गैरवापर करून फक्त भेडायचं गोरगरिबाला किंवा त्या नेत्याला की तू आमचा ऐक नसता तुला जेलमध्ये टाकू. जसं की मला करायचा प्रयत्न केला त्यांनी यासाठी नेऊन.